हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळची छान सुरुवात झालेली आहे आणि गुरुवारच्या दिवशीची हा व्हिडिओ आहे आणि पूजेच्या दिवशीचा आज जो की मार्गशीर्ष महिन्यातला आपला हा पहिला गुरुवार आहे आणि तुमची सर्वांची ही अशी छान पूजा झालेली असेल. तर माझी तर अशीच सुरुवात होते ती पूजेनेच. तर आपल्या चॅनलवरती आणखीन कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता अशी सुंदर सुरुवात माझी झालेली आहे सकाळची. तर आत्ता पूजा झाले, आतमधली माझी पूजा झालेली आहे आणि आता मी करणार आहे ते म्हणजे बाहेरचे जे असतं ते आपलं हळदीचं लेपन, उंबऱ्याची पूजा. तर बघा इथे ना माझा असा उंबऱ्याची बाहेरची अशी पूजा चालू आहे. मी पाणी टाकून स्वच्छ असं पुसून वगैरे घेतलं आणि बघा इथे हळदीचं लेपनही करून घेतलं, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर अशी सकाळची अशी सुरुवात होते बरं का माझी. तर रोजच्या रोजचं मी असं काही इथे घेत नाही, पण अशी रोजची अशी सुरुवात असते. ज्या दिवशी गुरुवार असेल, पौर्णिमा, अमावस्या, शुक्रवार अशा दिवशी मी हळदीचं लेपन करत असते. तर तुमच्यासोबत सोमवारचं रुटीन आणि गुरुवा गुरुवारचं पण रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि बघा माझी सकाळी अशी बाहेर सुंदर रांगोळी झालेली आहे, सुंदर अशी पूजा बाहेर आपल्या उंबऱ्याची झालेली आहे आणि छान अशी एक पॉझिटिव्ह सुरुवात माझी सकाळी होते अशी छान, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्यानंतर बघा बाहेरचं झाल्यानंतर मी इकडं तुळशीला असं छान पाणी घालून घेते, पूजा बाहेर तुळशीची करून घेते, सूर्यदेवाची आपल्या पूजा करून घेते आणि छान इथे आपली जी पूजा बाहेरची पण करून घेतल्यानंतर जे असते ते नंतर आतमधले जे गॅसची पूजा वगैरे आणि त्यानंतर मग मी इथं करत असते ते आपलं राहिलेली आपली सेवा असेल म्हणा ते हे सगळ्या गोष्टी. तर बघा इथे ना आपल्या स्वामींचं पण ते पूजेचं वगैरे सर्व मी फोटो पुसणं असेल म्हणा सर्व ते मग स्वामींची सेवा ते सर्व मी इथे करून घेतलं. आणि त्यानंतर बघा इथं माझं स्वयंपाकाचं जे होतं ते चालू होतं, म्हणजे स्वयंपाकाचं माझं रुटीन सकाळचं सक जे असेल ते. तर इथे ना सकाळी तो आदल्या दिवशीच्या ना दोन तीन चपात्या राहिलेल्या होत्या शिल्लक, तर त्याचा मी इथं चपातीचा चिवडा बनवून घेतला आणि त्यानंतर भाजी चपाती सा जेवायला बनवून ठेवलं. कारण आपला जरी उपवास असेल तर ते तर इतरांना तर जेवायला लागतं, म्हणजे आहोंना असेल किंवा छोटी मुलगी आहे तिचं जेवण असेल त्यांच्यासाठी चपाती आणि अशी भाजी बनवली, जी की त्या दिवशी तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये शेअर केली होती मागच्या, की असं कांदा टोमॅटो टाकून आणि शेंगदाण्याचं कूट टाकून अशीच मी भाजी बनवते, आमटी म्हणा थोडक्यात किंवा शेंगभाजी म्हणा, तशी मी भाजी साधी सिंपल बनवलेली आहे. म्हणलं संध्याकाळी तर कुकर वगैरे लावायचंच असतं आपल्याला, नैवेद्यासाठी पण बनवायचं असतं म्हणून. इथं ना मग मुलीसाठी आणि माझ्यासाठी इथं साबुदाण्याची खिचडी केली. खरं तर आजपर्यंत मी खिचडी वगैरे खात नव्हते, पण आत्ता ह्या गुरुवारी तिचा उपवास होता, माझ्यासोबत तिला कशाला उपवासी म्हणून तिच्यासाठी पण म्हणून असं मी इथं साबुदाण्याची खिचडी बनवली. आणि त्यानंतर बघा इथं ना माझी साय पण जमा झालेली होती, तुम्ही पाहू शकता इथे मी ताक वगैरे करून घेतलं. तर किती सुंदर लोणी आलेलं आहे, एवढं छान इथे घट्ट असं लोणी आलेलं आहे, खूप सुंदर.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर हे लोणी काढून आता याला चार पाच वेळा छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर तूप कढायला ठेवायचं होतं, म्हणजे आपल्याला छान इथे ताजं ताजं तूपही मिळणार होतं. तर आणि आहो गेले होते बाहेर, तर सर्व सामान आम्ही एकत्र केलं. बघा इथे आपली ही ऑर्डर माग तुम्हा मागच्या वेळेस पण तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं होतं. तर हे असं आपल्याला काम, आपली कंपनी आहे छोटीशी, तर त्याच्या थ्रू आपल्याला हे असं काम भेटतं बरं का. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येही मी सांगितलंच होतं हे की काम आपण कोणाला देऊ नाही शकत, की आपण स्वतःच ज्यांनी कंपनी सुरू करावं त्यांच्यासाठीच हे काम मिळतं. तर असं कुठे को कोणाला काम नाही देऊ शकत हे. तर बऱ्याचशा ताईंच्या दादांच्या कमेंट आल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये की आम्हाला हे काम भेटेल का, आम्ही हे काम करू शकू का, आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता का. तर ताईंनो दादांनो खरंच हे शक्य नाही, असं कोणाला काम हे देता येत नाही, कारण हे अशा ऑर्डर आपली कंपनी स्वतःची असेल तरच मिळतात. आणि ते कसं लगेच आम्हाला एक दोन तीन दिवसामध्ये असं घ्यायचं असतं बाहेरचा कच्चा माल, म्हणजे हे आणायचं आणि अशा प्रकारची पॅकिंग वगैरे करून आम्हाला हे द्यायचं असतं. तर हे तुम्हाला मी इकडे तिकडे देऊ नाही शकत आणि तो असं काही आपल्याला देता येईल का, असं काम आम्ही पाहण्याचा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही ते पॉसिबल झालेलं नाही. आणि असं काही झालं भविष्यात तर नक्की तुमच्यासोबत आम्ही ते शेअर करू या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच प्रकारे. तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपला हा बिझनेस खूप मोठा व्हावा आणि तुमच्यापर्यंत हे काम पोहोचावं ज्यांना खरंच कामाची गरज आहे. तर असं काही झालं तर मी नक्की तुमच्यासोबत हा व्हिडिओ अशाच प्रकारे एखादा व्हिडिओ शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीचं काम असतं. आणि खरंच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की खालच्या आपल्याला ना वरती येण्यासाठी लिफ्ट वगैरे नाही आहे, तर खालून आपल्याला हे सामान वरती आणायला लागतं आणि मग हे असं काम करायचं असतं. तर बघा आदल्या दिवशी पण काही काम केलं आणि गुरुवारच्या दिवशी पण आम्हाला हे कंप्लीटच करायचं होतं, कारण शुक्रवारी त्यांना ते द्यायचं होतं. शनिवारी रविवारी तर ऑफिसला सर्व सुट्टी असते ना, त्यामुळे त्यांना शुक्रवारी पहाटेच निघून जायचं होतं ऑर्डर देण्यासाठी, म्हणून गुरुवारी आम्हाला कंप्लीटच करायचं होतं. आणि बघता बघता दिवसभर एवढं काम होतं ना, स सकाळची अशी पूजा, तुम्ही तर आतापर्यंत सकाळचा व्हिडिओ पाहिलाच आहे, ते सर्व करून मला इथं म्हणजे पाच साडेपाचच्या नंतरच ते आमचं काम झालं. आणि मग सगळं घर आवरून घेतल्यानंतर खाली गेली, पूजेचं सर्व साहित्य घेऊन आली, मग अशी पूजा मांडली इथे आणि आपली पूजा कहाणी असेल ते आरती वगैरे सर्व करून घेतलं. आणि त्यानंतर बघा इथं ना आपली अशी छान पूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. खूप घाई गडबडीत माझी आजची ही पूजा झाली बरं का, कारण एवढी थकून गेले होते ना मी सकाळपासून जे काम होतं आणि अहोंसोबत पण ते ऑर्डरचं कंप्लीट करायचं होतं, ते काम करायचं होतं. आणि त्यानंतर घरातली आवरावर पण असतेच ना, कपडे भांडे सर्वच असतात. जेवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर इथे केले ना ते पाहण्यासाठी काही वेळ लागतो, पण करण्यासाठी खूपच वेळ लागतो.
बाकीची कामं पण कपडे असणं, धुणं, मशक मशीन वगैरे नाही आहे माझ्याकडे आणि भांडे सर्व आपल्यालाच करायचं असतं ना. घरातलीही कामं, पूजा असेल, आपलं वाचन असेल, सर्व करून अहोंसोबत मदत करून त्यानंतर बघा ही पूजा अशी मी मांडलेली आहे. तर कशी झाली आहे आपली पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. अशी पूजा झाल्याच्यानंतर बघा इथे मला स्वयंपाक बनवायचा होता. मी अगोदर पूजा करून घ्यायचं म्हटलं, कारण सकाळी करायची मला काही वेळच मिळाला नाही पूजाला, कारण सकाळी केली असते ना दिवसभर आपल्या घरामध्ये आपल्या लक्ष्मीचा वास आणि देव धूपदीपांचा सुगंध दरवळत राहिला असता, पण नाईलाज असतो मला संध्याकाळीच पूजा करावी लागली. आणि नंतर बघा असा मी सिंपल असा स्वयंपाक बनवला आहे. बटाट्याची भाजी, भात आणि चपाती असे बा बनवला स्वयंपाक. आणि गोडासाठी दुसरं काही मी बनवू नाही शकले. अहो गेले होते गावाकडे, गावाकडून त्यांनी आणली होती बासुंदी आणि तेच गोड असं आपलं साधं सिंपल आजचं जेवण होतं, नैवेद्य होता. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.